Hello, good morning. कशा आहेत सगळेजण? तर आज वर्कआउट केला नाही मी. मॉर्निंगला उठले आणि चहा वगैरे पिला आणि आता म्हणलं सगळं काही आवरून घ्यावं घरातलं. तर बेडशीट वगैरे टाकले मी आता व्यवस्थित आणि नंतर ब्लँकेट वगैरे सगळं ह्याच्यामध्ये ठेवून दिले बेडमध्ये, कारण खूप गरमी ती पडले आता सध्यामुळे आणि आज ऊन पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळं मग मी ब्लँकेट पण ठेवून दिलं. तर आता मग आपण घरातलं आवरायला घेऊयात. ओवी आली होती ना काल, तर बघू शकता तिनं सगळे पेज वगैरे फाडून खूप सर्व काही कचरा वगैरे केलेला आहे. ती छोटी आहे, त्याच्यामध्ये तिला आपण रागवू पण शकत नाहीत ना. तर आता सर्व काही आवरायला घेते आणि किचनमध्ये पण खूप पसारा झाला आहे. तर म्हणलं सर्व काही आधी भांडे वगैरे घासून मग नंतर स्वयंपाकाला लागावं म्हणलं. बघू, तुम्हाला दाखवते मी एक मिनिट.
तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला दाखवते. ओवीनं सर्व काही ड्रॉवरमधले पेपर खाली टाकून आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकले होते. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. ती छोटी आहे, त्याच्यामुळे तिला समजत नाही आणि आपण जर तिला सारखं रागवत वगैरे राहिलं तर कसं होणार ना. छोटी आहे ती, तिच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळं मग मी तिला तिला जे काही मनात वाटतं ते तिला मी करू देते. मी एवढं काही लक्ष देत नाही आणि त्याच्यात एवढं काही नाही, ते पेपर खराबच होते असं पण. आणि तिला उलट तिने थोडा वेळ खेळली तरी, नाही तर उगं रडत बसते. म्हणून मग मी तिला पेपर फाडू दिले. आणि कसं ना, छोट्या लेकराच्या मनासारखं नाही केलं तर त्याला वाटतं आपण त्याच्यावर प्रेम नाहीत करत, त्याच्यामुळे ते जास्त चिडचिड करायला लागतात आणि काही पण गोष्ट मागायला लागतात. त्याच्यामुळे मी लक्ष देत नाही एवढं काही. तर असो, तर मी आज घराची थोडी साफसफाई करायचं ठरवलं होतं. तर
फ्रेंड्स, इथं कूलर ठेवलेलं होतं ना मी, तर थोडंसं रस्त्यामध्येच व्हायलं होतं म्हणून म्हटलं आता इथं ठेवावं. आणि इथं बोर्ड पण आहे, त्याच्यामुळं मग इथंच ठेवलं आहे आता. इथं आज एखाद्या वेळेस जर TV fit करतील, तुम्हाला दिसत आहेत हे 4 होल त्याच्यासाठीच केलेले आहेत. आणि इथे सोफ्याच्या बॅक साईडला हे दिसत आहे ना बोर्ड आहे, तर तो बोर्ड मी आता झाकूनच टाकणार आहे, कारण एखाद्या महिन्यामध्ये आमचा दुसरा सोफा पण येईल, म्हणजे ह्याच्यासोबतच्या 4 खुर्च्या पण येतील. गावाकडेच ठेवल्या होत्या, कारण मागच्या वेळेस येते वेळेस ना त्या ॲटोमध्ये बसत नव्हत्या खुर्च्या, त्याच्यामुळं मग तर कूलरची साफसफाई करूयात आपण आता, कारण कूलर असं पण खूप घाण झालं. सो पुसूयात आपण, कचरा वगैरे इकडे ठेवलेला आहे मी नेऊन. आधी आपण कूलर पुसून घेऊयात, नंतर सोफा पण पुसून घ्यावा लागेल.
तर कूलर आणि सोफा सर्व काही पुसून घ्यायचं आहे, बेड पण पुसून घ्यायचं आहे, कारण आज त्यांनी येणार आहे. तर 8, 10 किंवा 15 दिवसाला त्यांनी येतात. मग घर स्वच्छ नाही दिसलं तर त्यांना आवडत नाही आणि मला पण घर जर स्वच्छ दिसत नसेल ना तर मला पण नाही आवडत. घराची स्वच्छता तीच खरी असते, घराची शान असते. आणि घर जर स्वच्छ नसेल तर काय उपयोग नाही मग. तर त्याच्यामुळं मग मी कूलर पण साफ करायचं ठरवलं होतं. कूलर पण व्यवस्थित साफ करत होते, कारण बॉक्समध्ये होतं तेव्हा घाण नव्हतं झालं. आता एक 5-6 दिवस झालं मी कूलर यूज करायला काढले, त्याच्यामुळे थोडी धूळ वगैरे येतेच ना. आणि मी सेकंड फ्लोअरला राहते आणि बाजूला थोडंसं म्हणजे असं शेती वगैरे आहे, अंगूरची बाग पण आहे, त्याच्यामुळे थोडी धूळ येतेच इथं. आणि गाड्याचं पण सारखं आवाज वगैरे येतो आणि इथं रस्त्याचं काम चालू होतं, त्याच्यामुळे जास्त धूळ आली, नाही तर येत नाही जास्त करून धूळ. तर म्हणून म्हणलं मग कूलर, सोफा, बेड, फ्रीज ते सगळं साफ करावं. सगळं साफ केलं मी. फ्रीज तर रोजच साफ करते, कारण तिथं स्वयंपाकाचं हे उडून जातं, त्याच्यामुळं नंतर मग एकदा घाण झालं तर ते स्वच्छ निघत नाही, त्याच्यामुळं रोज साफ करायचं. आणि घरामध्ये साफसफाई वगैरे चालू केली तर काय वाटत नाही, कंटाळा पण येत नाही. त्याच्यामुळं मग कूलर साफ करून घेतलं मी आधी. आणि आता LED पण लावायची, कारण मला एकटे असल्यामुळं खूप बोर होतं आहे. त्यांनी आज आले की मी त्यांच्याकडून लावून घेईल LED पण. आणि अगोदरच होल वगैरे करून ठेवलेले तिथं. आणि त्यांनी आल्याच्यानंतर मी त्यांच्याकडून लावून घेईल, त्यांना येते लावायला, स्वतः घरी लावू शकतात ते. तर मग एकच खुर्ची आणलेली सोफ्याची, मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, कारण आम्ही येते वेळेस ना टेम्पोमध्ये बसलंच नाही, सगळं सामान आणलेलं मी. मग ते सोफ्याचे ते बाकीचे खुर्च्या, मोठा एक सोफा आणि एक त्याच्यानंतरची छोटी सोफा, ते नाही आणलेलं, कारण घरामध्ये थोडंसं अडचण होते ना, आणि त्या टेम्पोमध्ये पण अडचण व्हायली होती. तर एखाद्या किंवा 1.5 महिन्यामध्ये आम्ही आणताल ते पण, कारण छान वाटतं घरामध्ये पण, त्याच्यामुळं मग ते पण आणणार आहेत आम्ही. तर बघू शकता सर्व काही सोफ्याची ते सफाई चालू आहे, बघू शकतात. आणि मला खरं सांगायचं म्हणलं ना तर मला क्लिनिंग खूप आवडते. मी फक्त इथंच नाही किंवा आईच्या घरी नाही, मी तिकडं सासरी पण गेले तर मी बसत नाही, क्लिनिंग वगैरे चालूच असते माझी. भांडे वगैरे सर्व काही पुसायला चालू करते. आणि आईकडं पण होते तेव्हा पण मी साफसफाई करायची. इथं पण मला गावाकडून पण 2 दिवस पण जाऊन आले ना, मला आवडत नाही धूळ वगैरे आलेली थोडी पण, इरिटेटिंग होतं मला खूप. त्याच्यामुळं मग साफसफाई मी करत असते. प्लस अभ्यास, सर्व काही सांभाळणं हे पण मी करत असते. तर साफसफाई आणि बाकीचं सर्व काही झालं.
कचरा भरलेला आहे, बाहेर नेऊन ठेवला आहे. आणि आता आपण आता करूयात भांडे घासूयात आपण आता. भांडे पण खूप सारे आहेत, बघू शकता किचन वाट्यावर किती पसारा पडला आहे. तर आपण आधी ते आवरून घेऊयात सगळं. भांडे घासते मी आता. भांडे वगैरे घासून झालेले आहेत आता.
हे बघा, भांडे झालेत आता. आता म्हणलं फरशी पुसून घ्यावी, कारण खूप घाण झाली फरशी पण. हे असे खूप टिपके टिपके झालेले आहेत, त्याच्यामुळं आता पाणी पण घेतले बकेटमध्ये. पोछा आणलेला नाही अजून, कारण आणायला म्हणजे जाणं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं मग आता म्हणलं की कपड्यांच फरशी पुसून घ्यावी. तर मग आता फरशीला चालू करते.
फरशीसाठी पाणी घेतलेलं आहे मी बकेटमध्ये. ते तुम्हाला म्हणलं ना, पोछा आणणं झालं नाही. आणि असं पण जर कपड्याने पुसून घेतले ना तर खूप स्वच्छ निघते फरशी आणि तेवढाच आपला एक्सरसाइज पण होतो, पोटाचा व्यायाम पण होतो तेवढाच. त्याच्यामुळं मग मी आजच नाही, मी जसं इथं राहायला आले तसं मी त्या कपड्यानेच फरशी पुसते, स्वच्छ निघते एकदम. तर तुम्ही नंतर तुम्हाला मी दाखवेल की कशी दिसते फरशी नंतर कपड्यांनी पण पुसली तरी, पोछाने पण स्वच्छ निघते. आणि मग नंतर आता फरशी वगैरे पुसून बाकीचं कामं करायचे आहेत मला. तर थोडं कंटाळा तर येतोच ना कामाचा, कारण मला एकतर सवय नव्हती ना मम्मीच्या घरी पण जास्त काही काम करण्याची. आणि आता इथं थोडं सगळं सर्व काही काम माझ्या एकटीवर पडलेलं आहे, त्याच्यामुळं थोडा कंटाळा तर येणारच ना. मग ठीक आहे, तरी पण ॲडजस्ट करावं लागतं सर्व काही. आणि मग बघा, इकडची पण फरशी झालेली सोफ्याची बेडच्या साईडची. तर आता कूलरची वगैरे समोरची फरशी पुसून घेते. तर कूलर इथं लावलं होतं, ते तिथं मी फरशी पुसत आहे तिथं कूलर लावलं होतं, पण ते ना कूलरमध्ये पाणी टाकलं की ते पाण्याचं वगैरे रात्रीचं पाणी असं त्या गवतातून खाली गळत होतं. त्याच्यामुळं मग ते खूप असं धब्बे धब्बे झाले ते फरशीवर पाण्याचे. म्हणून म्हणलं आता फरशी काही पुसून घ्यावी म्हणलं. तर मी वर्कआउट पण करायला चालू केलेलं आहे. तर त्या दिवशी काही 2 दिवस काही वर्कआउट झालं नाही, कारण त्यांनी पण आले होते आणि 2-3 दिवस झालंच नाही आहे, कारण त्यांनी आल्याच्यानंतर वर्कआउटच होत नाही. तर वर्कआउट केलेलं चांगलं आहे कधी पण, कारण आपली हेल्थ पण चांगली राहते त्याच्यामुळं. आणि हे बघा, हे किचन रूम आहे माझी. तर इथलचं पण स्वच्छ असं पुसून घ्यावं लागेल आता. तर इथलचं पण पुसून घेत आहे मी. आणि माझे वॉशरूम तिथंच आहे समोर. मग पाणी वगैरे गरम करायला ठेवले हीटरमध्ये आणि म्हणलं आता इकडची पण पुसून घ्यावी फरशी. कसं ना एकदम घर स्वच्छ केलं तर छान वाटतं. आणि आज काही कुठं जायचा प्लॅन आता तर नाही आहे काही, पण थोड्या वेळाने त्यांनी आल्याच्यानंतर कळेलच कुठं बाहेर वगैरे जायचं आहे का नाही, त्यांच्या मनावर असतं. मी म्हणलं चला तर ते पण चालतात, पण एखाद्या वेळेस माझा पण मूड नसेल तर मग नाहीच जात कुठंच ते पण. तर त्याच्यामुळं म्हणलं आधी घराची वगैरे क्लिनिंग करून घ्यावी, मग त्यांनी आल्याच्यानंतर मग बोलत बसता येतो थोडा वेळ आणि बाहेर कुठं जायचं का ते पण प्लॅन वगैरे करता येतो. बघू शकता, फरशी तर आता होतच आहे पुसणं, बाकीचं सर्व काही थोडं राहिलेलं आहे काम. आंघोळ वगैरे राहिलेली म्हणून मग हीटर पण लावलेलं होतं आंघोळीसाठीच, पाण्यासाठी. तर इकडची सर्व झालेली फरशी, तिकडची दरवाजातली थोडी राहिली होती फरशी बाहेरची. तर तिकडं बाहेरच्या साईडला गॅलरी आहे, तुम्हाला माहीत आहे, याच्या अगोदर पण तुम्ही पाहिलेलं आहे व्लॉगमध्ये.
तर पायपुसण्या, ह्या पायपुसण्या ज्या आहेत तर ह्या पायपुसण्या मी आंबेजोगाईतूनच घेतल्या होत्या येते वेळेस. आंबेजोगाईमध्ये मंडी बाजार आहे तिथे, ते संसार बाजारात मी ह्या पायपुसण्या घेतल्या होत्या. छान भेटल्यात मला, एकदम सुंदर आहेत, मळत पण नाही जास्त, तरी पण मी 8-10 दिवसाला धुते पायपुसण्या. आणि मस्त आहे, त्याचा कलर पण सुंदर आहे, भैयाच्याच मनावर घेतल्या होत्या. मग फरशी वगैरे झाल्याच्या नंतर मग मी आंघोळ वगैरे केली स्वच्छ आणि मग नंतर म्हणलं आता भाकरी वगैरे पण बनवायला घ्याव्यात म्हणलं. तर पीठ वगैरे घेतलेलं आहे मी ताटामध्ये आणि थोडंसं मळलेलं पण आहे. आणि तेवढ्यात मला ते बाहेरून दुधाचं दूध पुडा आला होता, म्हणजे दूधवाले हे आले होते, मग दुधाचा पुडा आणून फ्रीजमध्ये ठेवून दिला. आणि बघू शकता आता मी भाकरी बनवत आहे. तर त्यांना जास्त भाकरी आवडते, कारण त्यांना तिकडं शाळेमध्ये वगैरे ना त्यांना चपाती तेच भेटते, त्याच्यामुळं मग भाकरी भेटत नाही आणि त्यांना आवडते भाकरी. आणि रोज चपाती खाऊन खाऊन आपल्याला पण असं पोटामध्ये गच्च गच्च होतं. चपाती काही एवढी चांगली नसते पचनासाठी, जेवढी भाकर चांगली असते तेवढी चपाती चांगली नसते, कारण चपातीमुळं फॅट पण आपला वाढतो. त्याच्यामुळं भाकर खावी, भाकरीतून पण आपल्याला सर्व काही भेटतं. त्याच्यामुळं मग भाकर मी बनवते आणि त्यांनी आल्याच्यानंतर 100% मी भाकर बनवतेच. तर आपण बघूयात आता कशी बनवते मी भाकर. तर अगोदर ना पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं बरं, ते मळून घ्यायचं पीठ जोराजोरात आणि नंतर मग त्याचा उंडा वगैरे बनवून भाकरी तयार करायच्या. तर बघू शकता मी भाकरी बनवलेली आहे. मला अगोदर बनवायला काही वाटत नव्हतं, पण नंतर उचलून तव्यावर टाकायला भीती वाटायची भाकरीची. बघू शकता तव्यावर टाकण्याचीच भीती वाटायची, कारण असं वाटायचं की हाताला चटका बसेल तर काय होईल मग. पण तसं काही नाही, आपण हळूच टाकायचे. आणि मी अगोदर जोरात टाकून द्यायचे, त्याच्यामुळं ना भाकरीला असे फुगे यायचे, त्याच्यामुळं भाकर व्यवस्थित पण बनत नव्हती. तरी पण ह्या भाकरीचा थोडासा साईडनं काट तुटलाच, तुम्ही बघू शकता. <laughs> मला येत नाही ना एवढं काही व्यवस्थित, त्याच्यामुळं ठीक आहे, तरी पण ॲडजस्ट करतात ते. आणि बघू शकता नंतर तुम्ही किती सुंदर अशी भाकर फुगलेली आहे, बघू शकता. तर मला असं वाटतं की कुठंतरी परफेक्टली आता मला भाकर जमत आहे, कारण ना अगोदर एवढ्या काही व्यवस्थित जमत नव्हत्या, भाकर फुगत पण नव्हती. पण आत्ता सवय लागली आहे, कारण आता मी कसं कसं पण काही पण झालं तरी माझ्या माझ्या इकडंच राहायला आलेली आहे. आणि आईच्या जीवावर कसं असतं की आई काही काम करू देत नाही, आता आपल्याला करावंच लागतं स्वतःला काम. त्याच्यामुळं मी शिकलेली आहे भाकर, भाज्या, चपात्या, पुरणपोळी वगैरे सर्व काही आधीपासून येत होतं, पण भाकरी येत नव्हतं तेवढं परफेक्ट. तर बघू शकता भाकर, तर ती भाकर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी फुलकोबी, बटाटा आणि टोमॅटोची भाजी केली. त्याची काही रेसिपी मी दाखवली नाही, कारण घाई गडबडीमध्ये लवकर केली, त्यांनी पण येणार होते, लवकर करून ठेवा म्हणलं. आणि भात पण थोडासा लावला होता. तर मग सर्व काही व्यवस्थित असं केलेलं आहे मी जेवायला. आणि नंतर मग त्यांनी आल्याच्यानंतर दुपारी आम्ही जेवण केलं आणि नंतर गेलो होतो आम्ही थोडंसं फिरायला बाहेर. तर बघू शकता हा आहे अहिल्यादेवी होळकर चौक. तर मग नंतर इथं अहिल्यादेवीचा खूप मोठा पुतळा आहे आणि ह्याला साईनाका पण म्हणतात. तर आम्ही नंतर तिथून भाज्या वगैरे घेतल्या आणि आम्हाला ना टरबूज त्यांना आवडतं, त्याच्यामुळे टरबूज घ्यायला गेलो होतो. तर आम्ही 40चे दोन घेतले ते टरबूज, त्यांना आवडतं त्याच्यामुळे मग घेतलं आम्ही. तर बघू शकता इथलचं ह्या वेळेला पण खूप अशी ट्रॅफिक असते. आणि नंतर मग पाणीपुरी खावटते मला, त्याच्यामुळे आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि नंतर त्याच्यानंतर घराकडे निघालो होतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Thank you, bye. नंतर भेटूयात, बाय.